तसेच ज्यांनी ज्यांनी इतिहासात क्रांती केली, एक नवा विचार पेरला, त्या सर्व क्रांतिकारी महामातांना, महामानवांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन. शेती मातीत राब राब राबणाऱ्या माझ्या तमाम कष्टवंत शेतकरी मायबापांना आणि डोळ्यात तेल घालून सीमेवर जागता पहारा देणाऱ्या वीर जवान बांधवांना माझी मानवंदना. खरं तर आताच काटकर सर बोलताना म्हणाले की मी मला त्यांनी खास करून या मुलांना प्रेरणा देण्यासाठी बोलवले. तर सर मला माहित नाही मी एवढी मोठी आहे की नाही की माझ्याकडून कोणी प्रेरणा घ्यावी, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि व्यक्तिमत्व एवढं उत्तुंग आणि मोठं आहे की त्याच्यातून प्रत्येकाला प्रेरणा घेता येऊ शकते. म्हणजे काटकर सर अजून पण म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आज आम्हाला समजलेत का? कालच एकोणीस फेब्रुवारी होती, शिवजयंतीचा काळ होता आणि काही ठिकाणी मला व्याख्यानासाठी जाण्याचा योग आला. तर प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं शिवजयंतीची केली तयारी केली होती. कुणाचं मेडिकल असेल, कोणाचं गावात दुकान असेल, तर त्यानं तेवढ्या पुढं पुरता मंडप दिला, तिथं महाराजांची प्रतिमा ठेवली आणि महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर कुणी डीजे लावला, पोरं नाचली, त्याच्या पलीकडं शिवजयंती कुणी साजरी केली नाही. पण तुमच्या गावात आज शिवजयंती साजरी होती विचारांच्या गजरात. आणि अजून एक मला तरुण बांधवांना सांगायचंय, कोणी व्याख्यानकार, आमच्यासारखी एखादी मुलगी लेडीज आली, कीर्तनकार आला की ते लांब जाऊन बसतात. त्यांना वाटतं की सगळे आम्हाला नावं ठेवायलाच येणार आहेत. पण दादांनो, मी तुमची बहीण आहे, मी तुम्हाला चांगलं समजू शकते. आता तुम्हाला चांगलं शिकून नोकऱ्या नाहीत, बरं नोकऱ्या तर नोकऱ्या नाहीत, आता पस्तीस पस्तीस वर्ष झाली लग्न नाहीत, त्यात तुमचा काय दोष? मी अजिबात तुम्हाला दोष देणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही माझं आल्या आल्या लक्षात आलं तुम्ही अंधारात का बसले. तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे विश्वबंधुत्व, विश्व कल्याण प्रत्यक्षात उतरविणारा राजा. समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता अशा सर्वच मानवतावादी तत्वांचा निर्माता राजा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे लोककल्याणकारी राजा. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे सर्वोत्तम, शिव म्हणजे लोक, शिव म्हणजे प्रेम, शिव म्हणजे मातृत्व, शिव म्हणजे पितृत्व, शिव म्हणजे कर्तव्य, शिव म्हणजे कर्तृत्व, शिव म्हणजे पाखंड खंडन, शिव म्हणजे कंटकांचे निर्दालन, शिव म्हणजे अधमासी अधम, शिव म्हणजे शिवराज्य, शिव म्हणजे रयतेचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे शिवराज्य. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची मराठा जाणावा, शिवराय तेथेची मानावा. एवढे स्पष्ट मानवतावादी तत्वज्ञान जपणारा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
निराधारांचा आधार म्हणजे शिवराय, शोषितांचा आधार म्हणजे शिवराय, कष्टकऱ्यांचा आधार म्हणजे शिवराय, शेतकऱ्यांचा आधार म्हणजे शिवराय, अबलांचा आधार म्हणजे शिवराय, तरुणांची प्रेरणा म्हणजे शिवराय, युवकांची प्रेरणा म्हणजे शिवराय, शूरांची प्रेरणा म्हणजे शिवराय, वीरांची प्रेरणा म्हणजे शिवराय, लोककल्याण म्हणजे शिवराय, विश्व बंधुत्व म्हणजे शिवराय, शून्य म्हणजेही शिवराय आणि अनंत म्हणजेही शिवराय. एवढा विश्वव्यापी असणारा राजा आतापर्यंत आपल्यापर्यंत आला नाही की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाहीत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. अलीकडे शिवजयंतीचा काळ चालू झालाय आणि मला नगर जिल्ह्यातून एक फोन आला आणि ते म्हणाले की ताई ताई आम्हाला व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवायचा आहे, आम्हाला मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवायचा आहे, चांगला कोणीतरी वेगवेगळे आवाज काढणारा वक्ता बोलवायचा आहे, तुम्ही असे आवाज काढता का? मी क्षणभर विचार केला आणि म्हटलं काय माणूस आहे हा. आणि मी त्या दादाला म्हणलं, दादा होय मी आवाज काढते, पण हा आवाज कानाखाली निघतो, हा आवाज त्यांच्या कानाखाली निघतो जो इथल्या शेतकऱ्यांची पिळवणूक करतो. हा व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठणार आहे, कोण्या कुत्र्या मांजराचा आवाज काढणार हा मान- आवाज नाहीये. असाच शिवजयंती कोणासाठी मनोरंजनाचा विषय झालाय, कोणासाठी वोट बँकेचा विषय झालाय, कोणासाठी नोट बँकेचाही विषय झालाय आणि कोणासाठी तर धर्मा धर्मांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा विषय झालाय. पण संपूर्ण जगासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे प्रेरणेचे विषय झालेत, आदर्शाचे विषय झालेत, अभ्यासाचे विषय झालेत, संशोधनाचे विषय झालेत.